नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ बघा मी आली रानात. रानात आपली आली ती मेंढरं. मेंढरं तुम्हाला दाखवते हो का, कसा कळप आहे बघा बरं. किती ये म्हणजे 15-20 नाही तर किती असा घोळका आहे बघा. आणि हो काही कोपी केलेली आता आहे.
400 येते,
किती आहे ते ह्यांना माहीत आहे बघा 400, कारण ह्यांना विचारलं होतं आमची काही तर मेंढरं आहे ती तुमच्या रानात थांबू द्या का म्हणून.
400.
मग ह्यांनी होय म्हणलं. आणि तिकडं चालू आहे मेंढरांना औषध पाजायला, कारण गवतावर आळी ती असते, मग ती खाल्ल्यावर त्यांना काय होऊ नये म्हणून ते औषध पाजायचं चालू आहे. आणि ज्याला पाजलं आहे त्याला कलर दिलाय बघा, कारण ती ओळखू तर यावं होती म्हणून. बघा की कसं जीवन आहे असं उघड्यावर राहायचं म्हणजे पाऊस पाणी अवघडच आहे की, होय व? आहे ना,
अवघडच आहे आपल्याला घर असून आपल्याला.
मेन निवारा पाहिजे हो. हां, निवारा नसले बघा ते आता. थांब मी जाऊन येते. स्वयंपाक चालू आहे बघा त्या ताईचा. थांबा आपण बघू त्यांचं काय चालू आहे. कसं बघा उघड्यावर सगळं काय कालवण करतो हो काय. चुलीवर चूल कशी मांडली बघा. घागर पाण्यासाठी जळण घेऊन उघड्यावरच असा स्वयंपाक बघा. वार सुटलं होतं रात्री तर आम्हाला वाटलं येतोय गाई पाऊस, पण नाही पाऊस आला. गेली बघा, मला दाखवते. अहो चुलीवरचा बेत आहे अजून. कसलं भारी वाटतं या निसर्गात सगळं आपलं खरं आहे. कुत्रं पण आहे बघा. ती बारकं पिलू कुठं ठेवलं? ती झोपले काय तिथंच बघा. पिलू सुद्धा घेऊन आले त्या ताई एवढ्या नटत होती तर आपली बारकी आलती त्यावेळेस तिला ही पिलू दाखवलं होतं बघा. तुम्हाला दाखवते मी त्याला कपडे कसं झाडात लपून बसले. त्याला दूध सुद्धा ठेवलंय बघा. कशी हालचाल करते. आल्या आल्या एवढं भारी वाटलं मेंढरं आली ती म्हणल्यावर. कधी आपण बाळा मामाची पालखी आल्यावर त्यावेळेस एक मेंढरं बघितलेली, आणि आता ह्या ताई घेऊन आलेल्या तेव्हाच ते म्हणजे मेंढरं बघितली, नाहीतर असं कधी मध्ये आधी बघायला भेटत नाही ती ना. ताई तर एवढी भारी नटत होती, त्यांना तिला वाटायचं मेंढरं मेंढरं मम्मी मला घरी सांगत आली ती पाक. एवढं भारी बघा मेंढी येते आणि हे असं औषध पाजायचं चालू आहे. गावत नाही ती, सापडत नाही ती, तर मागं पळून चालू आहे बघा. काय मेंढी त्या काय बघा शेळ्या पण आहेत ह्याच्यामध्ये. आणि ही बघा ही बारकी पिली. होय वा, काय निरीक्षण चालू आहे काय, कसं आहे काय?
औषध. हम्म. होय.
तुम्हाला पाहिजे होतं बघा तसं. गेला असतो का हिंडवायला?
हिंडवायला आपल्याला होत नाही हे हिंडवणं काय.
होत नाही ह्यांना कसं जमतंय बघा बरं. हं?
त्यांना लय भारी
ही पण तुमच्यावनीच आहे ती. हं?
त्यांचं ते व्यवसायच आहे.
जीवनच त्यांचं आहे. कसली भारी आहे ती बघा की.
टोक टोक त्यात औषध पाजते ती दाखव.
काय तांबडी काय ते औषध पाजलेली आहे ते पाजते ते. आणि बघा एक कलर लावलेला आहे का, म्हणजे ओळखायचं की त्यांना औषध पाजलंय म्हणून. कशा वेगवेगळ्या ते. ह्याची लोकर पण विकते ती ना हो? लोकरीनं काय होतं?
घोंगडी तयार करते ती.
घुंगडी होय.
लोकर.
लोकरीपासून ह्यांची काढली ती काही बहुतेक. ह्यांना लोकर नाही अशी म्हणा एवढी. त्या मेंढीला आहे बघा.
काढलेली आहे लोकर. काढलेली आहे लोकर.
हां, तो का पायाला धरू धरून पाजायचं चालू. ये ऐकत नाही ती काही. झालेलं ही नवीन पिल्लू एक 8 दिवसाचा आहे. त्या ह्याच्याबरोबर आल्यावर खेळत होती. मी नको म्हणताना तरी ऐकलं नाही तिनं, खेळत होती. ते धनगरी जीवन कसं हा आहे का निवारा ती काय आपल्याला ह्या असं घरात बसून काय म्हणते ते तसलं सुचतं.
कसं आहे म्हणजे मेंढरं घेऊन रानात
हा आहे का त्यांना कशाचा आधार गे काय का काय?
त्यांना कशाचा आधार आहे? मेंढरा त्यांचा आधार.
अहो कसलं आभाळ आलतं, मला तर वाटलं किती वारं सुटतंय आणि काय आणि कसा स्वयंपाक करायचा. रातच्या 8 वाजता त्याने चूल पेटवून वारं शांत झाल्यावर स्वयंपाक केलाय. हो.
तुम्हाला रेवार असून होत नाही स्वयंपाक करणं.
होय की निवारा हसून करणं होत नाही कसं बघा घे खरंच बरं का.
हा.
त्यात एक पोरगी पण होती बघा, तुम्ही बघितली का?
बघितली.
हां शाळेत
कलर कलर देत होते मेंढराला ते औषध पाजलेले.
होय. बघा घे शाळेपासून वंचितच आहे ती की ती लेकरं. शाळा शिकते का नाही काय मी काय तिला विचार नाही बरं का. पण
नाही जा, शाळा चालू झाल्यावर पाठवते ती शाळेला.
शाळा चालू झाली होय, मग तोपर्यंत आणली असेल काय तिला, असा आमचा तर समज आहे, मग काय माहीत बरं का.
हम्म. हा.
पण काय सांगावं, काय काय अशी मुलं असतील बाबा शाळेपासून वंचित. हा
मग
काय करायचं, पोटासाठी काय पण करावं लागतं मित्रांनो. पोट म्हणजे अन्न लय महत्त्वाचं आहे बघा. हे आता भाकर कमवायची म्हणलं की असं काय तर करावं लागतंय बघा. घरादाराचा विचार न करता. घर आहे ते का नाही ते काय माहीत, असते ते
त्यांची असते ती घरं असते ती, पण हे आता मेंढरं घेऊन आलेली आहे ती हिंडवायला.
मेंढरं घेऊन आली ती, म्हणजे फिरत फिरत आलेली होती आपल्या.
घरं त्यांची चांगली असते ती, पण त्यांचा उद्योग हीच आहे ना मेंढरावर.
म्हणजे व्यवसायाचे.
हम्म.
पण भारी वाटलं बरं का, रम्य निसर्गात एकदम भारी सगळं उघड्यावर असं स्वयंपाक बनवणं समजा सगळे ती कामं असे करत होते. मग चला.